काय म्हणता मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज मी बनवते झटपट असं कमीत कमी वेळात बनणारं तूप. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने करता का? नक्कीच सांगा. तर मी 5 ते 6 दिवसांची साई घेतली आहे, कारण माझं तूप संपलं होतं. म्हटलं आता तूप करतेच आहे तर व्हिडिओ काढूया आणि अपलोड करूया, हो की नाही? तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साई घेतली. मी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी यामध्ये अर्ध्या ग्लासापेक्षा सुद्धा कमी वापरलं आहे. आता थंडी चालू आहे म्हणून उन्हाळ्यात तुम्ही जर का तूप काढत असाल तर यामध्ये थंड पाणी वापरायचं. मिक्सरमध्ये बारीक करत असताना याला 2-3 आपण 2-3 प्लस मायनस प्लस मायनस करत राहायचं 2-3 वेळा, म्हणजे बंद करायचं मिक्सर, परत चालू करायचा, असं फ्लेम बदलत राहायच्या. तर मस्त लोण्याचा गोळा एकीकडं होतो आणि पाणी एकीकडं होतं. याला असं छान पद्धतीने कडवून घ्यायचं. यामध्ये मी तुळशीचं पान टाकलं आहे, कोणी कोणी खायचं पानसुद्धा टाकतं. याने एक छान असा सुवास तयार होतो. तर पहा असं मस्त गावरान तूप तयार झालं आहे. कसं झालं नक्कीच सांगा आणि तुम्ही पण करा.